मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी गुरुवारी दोन मोठे निर्णय जाहीर केले. manoj jarange patil यांची 8 जून रोजी बीडच्या नारायणगड येथे होणारी सभा तूर्त रद्द केली आहे. या सभेच्या आधी 4 जूनपासून manoj jarange patil उपोषण करणार होते, परंतु आता सभा रद्द झाल्यामुळे उपोषणाची नवीन तारीख जाहीर करण्याचा दुसरा निर्णय manoj jarange patil यांनी घेतला आहे. सभा पुढे ढकलल्यामुळे आता 4 जूनपूर्वी उपोषण सुरू करणार असल्याची माहिती manoj jarange patil यांनी दिली आहे. बीडच्या केज तालुक्यातील नांदूरघाट येथे झालेल्या दगडफेकीत मराठा समाज बांधव जखमी झाले आहेत. त्यांची भेट त्यांनी बीडच्या जिल्हा रुग्णालयात घेतली. बीडमध्ये हा जो प्रकार सुरू आहे तो आता निवडणुकीनंतर होणे मला अपेक्षितच होते. मराठा मताची त्यांना गरज आहे, परंतु मराठा समाज बांधवांची नाही. त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या नेत्यांनी ही बाब लक्षात घ्यायला पाहिजे. मलाही आता धमक्या येत आहेत, तुझ्याकडे बघून घेऊ, तुला जीवे मारू असे म्हटले जात आहे. मला बीडमध्ये पाय ठेवू दिला जाणार नाही असे देखील म्हटले जात आहे. परंतु मुंडे बहीण भावाने एक लक्षात घ्यावे, मला बीडमध्ये येऊ दिले नाही तर त्यांनाही Maharashtra त फिरायचे आहे. माझा लढा माझ्या समाज बांधवांसाठी आहे, त्यासाठी माझी बलिदानाची देखील तयारी असल्याचे manoj jarange patil यांनी म्हटले आहे. नारायणगडावरील सभेवर दुष्काळाचे सावट होते. त्या परिसरात भीषण दुष्काळ पाहता सभा रद्द करण्यात आली आहे. उन्हाची तीव्रता आणि पाणी नसल्याने सभा रद्द करण्याचा निर्णय manoj jarange patil यांनी घेतला आहे. आता मराठा समाजाच्या पुढील बैठकीत सभेची तारीख निश्चित होणार आहे.